Supriya Sule बोलतायत, थेट जाऊया.
त्यानंतर माननीय शिवतारे साहेब काय म्हणतात ते मला माहिती नाही, ते कुठल्या धमकीचं, माझी काय त्यांच्याशी चर्चा नाही, गाठभेट नाही. एका लग्नात झाली होती महिन्यापूर्वी भेट, पण तेव्हा काही ही चर्चा व्हायचा विषय नाही, आम्ही एका लग्नात भेटलो होतो. आणि त्यानंतर ते तुमच्या चॅनल, त्याच्यामुळे मला जी धमकावची भाषा जी कानावर येते, वाचनात येते, ती वर्तमानपत्र आणि टीव्ही चॅनल्सवर दिसते, त्या बातम्या येतात त्याच्यावर.
ते दुसरीकडं महायुती इंडिया आघाडीचं जागा वाटप कधीपर्यंत पूर्ण होईल का? असं
मला वाटतं आज का उद्या काहीतरी आलंय स्टेटमेंट, तुमच्याच चॅनलवर सकाळी पाहिलं.
उद्या बैठक आहे, उद्या फायनल होईल का? असं असं देखील बोललं जाते, ज्यावेळेस महायुतीच्या जागा पूर्ण वाट-, वाटप होईल त्यानंतर, अ, इंडिया आघाडीचं जे आहे ते जागा वाटप होईल, असं काय आहे का?
नाही, आमचे मोठा मोठा कोण लढणार आहेत हे तुमच्याही चॅनलवर इतकी नावं येत आहेत, त्याच्यामुळे आमच्याकडे काही सिक्रेट नाही, लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या पद्धतीने आणि मार्गानेच आम्ही काम करत आलेलो आहेत गेले अनेक दशकं, आणि त्याच पद्धतीने होईल.
अजितदादांची कोंडी व्हावी आणि पवार साहेबांना म्हणजे खासदार सुप्रिया सुळेंना फायदा व्हावा यासाठी Vijay Shivtare अपक्ष लढणार आहेत अशी देखील चर्चा.
ते बघा, लोकशाहीमध्ये चर्चा करायला प्रत्येकाचा अधिकार आहे आणि आम्ही लोकशाही पद्धतीने, म्हणजे मी तीन वेळा बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे मी निवडून गेले. त्यानंतर इथून मी तिकीट माग-, मागणार हे मी गेले एक वर्षभर म्हणते, म्हणजे काही नवीन नाहीये मी तिकीट मागणार काही कुणालाच. त्याच्यामुळे आताच्या घटना किंवा ज्या घडामोडी टीव्हीवर वगैरे दिसतायत ह्या मला अपेक्षित नाही आणि माझा त्याच्याशी काही संबंध नाही, कारण का मी, मी दोन
त्या सगळ्या घडामोडींवरती पुढारी न्यूजचं लक्ष असंच असणार. तुर्तास वेळ झाली इकडेच थांबण्याची. पाहत राहा pudhari news.